Ammonium sulphate. अरे, व्यवस्थित दाखव. खाली बसून एक घे व्ह्यू, खाली बसून एक. मायक्रोरायझा. जे काय आपण मिक्स केलेलं आहे ह्याच्यामध्ये SOB, DAP 200 kilo, जे काय सिलिकॉन 100 किलो आणि मायक्रोरायझा हा आपला 10 किलो आणि अमोनियम सल्फेट 100 किलो, असा आपलं हा बेसळ मिक्स. 1500 रुपयाचा हा बेसळ आहे. 1000 रुपये प्रति एकरी म्हटला तरी चालेल.
लय मोठा डूब झाला.
शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे, जे काही खत टाकायचं चालू आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संतोष कदम. विषय आहे, जे काही 20व्या दिवशी, 20 ते 21व्या दिवशी जे काही सुतळी बांधून घेतलेले आहे ना, जे काय असं फुटवा निघालेला आहे आणि प्रत्येक हॉलामध्ये असं खत टाकायचं चालू आहे. आणि होल पण जुना आहे, प्लॉटवर प्लॉट आहे आणि जे काही आपण ह्याच्यातलं काय सुद्धा टेक्स्चर बिक्चर बदललं नाही. आता बेसळ भरल्यानंतर प्लॉट असा पिकअप खतरनाक वायकी घेतो ना, बास म्हणण्यासारखं. इकडे पण असं चालू आहे आणि हे होल परत मुजवून घेतलं तरी पण चालतंय. आणि परत जे काही सुतळी बांधताना ही होल इथं पाय बी पडला की मुजून, थोडंसं माती पडली की मुजून जातच असतं या. हे बघा, बारडीमध्ये घेतलेलं आहे खत. धन्यवाद.